Shahada येथील नगरपालिकेच्या अखत्यारीत चालवल्या जाणाऱ्या म्युनिसिपल न्यू इंग्लिश स्कूलची दुरवस्था झाली असून अनेक समस्यांमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भविष्य धोक्यात आले आहे. शाळेच्या इमारतीची पडझड, सुरक्षेचा अभाव आणि प्रशासकीय दुर्लक्ष यामुळे पालक व नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. यावर तातडीने उपाययोजना न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा प्रशासनाला देण्यात आला आहे. शाळेच्या अनेक वर्गांची छत धोकादायक झाली असून प्लास्टर कोसळण्याच्या स्थितीत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. यासोबतच प्रयोगशाळेला गळती लागली आहे, तर वर्गांच्या खिडक्यांची दुरवस्था झाली आहे. त्यामुळे शैक्षणिक वातावरणावर गंभीर परिणाम होत आहे. धोकादायक खिडक्यांची तातडीने दुरुस्ती करून तिथे लोखंडी जाळ्या बसवण्याची मागणी जोर धरत आहे. शाळेतील सुरक्षेचा प्रश्नही गंभीर बनला आहे. रात्रीच्या वेळी पहारेकरी, वॉचमन नसल्याने शालेय साहित्याची चोरी किंवा तोडफोड होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. शाळेच्या आवारात आणि वर्गाबाहेर सीसीटीव्ही कॅमेरे नसल्याने अनुचित प्रकार घडल्यास तपास करणे कठीण होणार आहे. त्यामुळे शाळेत कायमस्वरूपी पहारेकरी नेमून पुरेसे सीसीटीव्ही कॅमेरे बसवून सुरक्षा व्यवस्था मजबूत करण्याची मागणी करण्यात आली आहे. पायाभूत सुविधांच्या समस्यांबरोबरच प्रशासकीय पातळीवरही अनेक त्रुटी समोर आल्या आहेत. शासनाकडून शैक्षणिक साहित्य उपलब्ध असतानाही विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी मानधनावर शिक्षकांची भरती करण्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. तसेच शाळेतील निकामी साहित्याचा लिलाव न करता ते धूळखात होऊन आहे. त्यातून मिळणारे उत्पन्न शाळेच्या विकासासाठी वापरले जाऊ शकते. शाळेतील कर्मचारी आणि विद्यार्थ्यांसाठी प्रबोधनपर कार्यक्रम घेण्यासाठी सभागृह, हॉल नसल्याची बाबही निवेदनात नमूद करण्यात आली आहे. या सर्व गंभीर समस्यांचे तात्काळ निराकरण न झाल्यास पालिका प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा नागरिकांनी दिला आहे. यावेळी शहर प्रमुख जितेंद्र जमदाडे, माजी नगरसेवक रवींद्र जमादार, डॉक्टर राजेंद्र पेंढारकर यांच्यासह सुपडू शंकर राव धोबी, हितेंद्र वर्मा, जितेंद्र शेकडेकर, गोपाळ कोळी, मनोज पाथरवाड, रोशन कोठारी, महेश पाटील, योगेश कोठारी, अभय जैन, मनोज सोनवणे, योगेश शर्मा, राज बाशिंगे, पवन सावळे, जयेश तिरमले, रोहित पाटील, ॲडजेंडर शिंदे आणि अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. पालिका प्रशासन या गंभीर समस्यांवर कधी लक्ष देणार आणि विद्यार्थ्यांच्या अडचणी कधी दूर करणार, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. E Marathi news network.
शिवसेना शहादा शहराच्या वतीने आज पुन्हा म्युनिसिपल न्यू इंग्लिश स्कूल शहादा या ठिकाणी त्या शाळेची पाहणी करण्यासाठी कार्यकर्ते व पदाधिकारी आम्ही आलेलो होतो. मागच्या काही महिन्यांपूर्वी आम्ही या शाळेबद्दल नगरपालिकेचे माननीय मुख्याधिकारी यांना निवेदन केलेलं होतं की 112 ते 13 वर्षापूर्वीची जी शाळा आहे ती जीर्ण झालेली आहे आणि त्या ठिकाणी काही अपघात होण्याची दाट शक्यता आहे, कारण शाळेचं जे छत आहे ते कोसळणारच्या परिस्थितीत होतं. त्यावेळेस तत्कालीन मुख्याधिकारी शिनारे साहेब यांनी एक टेंडर काढून त्या ठिकाणी ती दुरुस्त ते करून घेतली. पण आज आम्ही पुन्हा या ठिकाणी पाहणी करायला आलो तर या ठिकाणी विद्यार्थ्यांचे जे वर्ग आहेत त्या वर्गांची जी खिडकी आहे त्या खिडकीला जाळी बसवलेली नाही आणि त्यामुळे शासनाकडनं आलेलं जे शालेय साहित्य आहे त्याच्यामध्ये डिजिटल बोर्ड असेल किंवा जो TV दिलेला आहे तो TV जर त्या वर्गामध्ये त्या विद्यार्थ्यांना जर शिकवण्यासाठी लावला तर रात्रीच्या वेळेस काही टवाळखोर पोरांकडनं त्या TVला फोडण्यात येऊ शकतो किंवा डिजिटल बोर्डाची काही हानी करता येऊ शकते. म्हणून त्या ठिकाणी जाळी लावणं अत्यंत आवश्यक आहे आणि ही मागणी आम्ही माननीय मुख्य अधिकारी शहादा नगरपालिका यांना आम्ही उद्या निवेदनाद्वारे करणार आहोत. विशेष बाब म्हणजे या ठिकाणी जे शालेय साहित्य आलेले आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा स्पोर्टचं साहित्य असेल किंवा शालेय साहित्य असेल किंवा संगणक साहित्य असेल, हे सांभाळण्यासाठी या ठिकाणी या शाळेला एक वॉचमॅन देखील नाही आणि जो वॉचमॅन ठेवण्यात आलेला आहे ते माननीय प्राचार्य RP Vasave साहेब हे स्वतः त्या वॉचमॅनला आपला पगारातनं त्यांचा पगार पेड करत आहे. हे आश्चर्यचकित एक बाब आमच्या लक्षात आली. उद्याच्या निवेदनमध्ये आम्ही हे देखील नमूद करणार आहोत मुख्याधिकाऱ्यांना की या ठिकाणी वॉचमॅन हा परमनंट करण्यात यावा आणि जे शालेय साहित्य आहे त्या शालेय साहित्याला या ठिकाणी निकामी शालेय साहित्य त्याचा लिलाव तात्काळ करून त्याच पैशाच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना काहीतरी पुरेसं आणखी चांगल्या पद्धतीने शिकवता येईल किंवा त्यांच्या वर्ग रूम जो आहे त्या रूमची सेक्युरिटी चांगल्या पद्धतीने करता येईल, याच्या तो निकामी साहित्याचा लिलावाचा जो खर्च आहे तिथे लावण्यात यावा. यासाठी आज शिवसेना शहादा शहरकडनं माननीय प्राचार्य वसावे साहेबांची भेट घेतली आणि प्रत्येक खोलीची आम्ही या ठिकाणी पाहणी केली. उद्या आम्ही शिवसेनेमार्फत मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देऊ, त्यावेळेस हे सर्व मुख्याधिकाऱ्यांच्या निदर्शनात आणून देऊ.
नगरपालिकेचं आत्ताही आणि यापूर्वी पण गेल्या 10-20 वर्षात म्युनिसिपल हायस्कूल या दर्जेदार संस्थेकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्याच्यामुळे त्या वास्तूची पण नुकसान होते आणि विद्यार्थ्यांना तिथं शिक्षण घेण्यात अडचण निर्माण होते.
एकच मिनिट. या शहादा नगरपालिकेने पालकत्व स्वीकारलेलं आहे. 1913 साली स्थापन झालेली म्युनिसिपल हायस्कूल ही सुप्रसिद्ध आहे. या शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून अनेक दिग्गज लोक निर्माण झालेले. ही परंपरा आज तागायत सुरू आहे. परंतु सध्याची परिस्थिती या निवेदनाद्वारे तुम्हाला विनंती करण्यात येत आहे की तुम्ही सक्षम अधिकारी आहात, आता कुठल्याही प्रकारचे प्रतिनिधी नाही, तर तुम्ही या निवेदनाची दखल घेऊन त्वरित जर कारवाई केली तर भययुक्त शिक्षण घेणारे जे विद्यार्थी आहेत ते व्यवस्थित शिक्षण घेऊ शकतील इतकी अपेक्षा व्यक्त करत आहे. परंतु एक हात जोडता विनंती करतो, या निवेदनाची दखल घेतली पाहिजे तर आम्हाला समाधान मिळतं.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुमच्या अगोदर मी बरेच केसेस केलेले, ज्या जे मला वाटतं ना की हे गरजेचं आहे.
8-10 महिन्यापूर्वी आमच्याच कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांना एक निवेदन सादर केलं होतं. तत्कालीन सीओ तेव्हा सिनारे साहेब होते. त्यावेळेस त्यांनी आमच्या मागणीची दखल घेत प्लास्टर जे गळती होती, जे जीर्ण भाग होता तो तोडला आणि गळती बंद केली. पण ठराविक भाग जसाचा तसा आहे त्या ठिकाणी. आणि आज पण म्हणजे आम्ही काल ज्यावेळेस तिथं पाहणी केली प्रत्यक्ष, त्यावेळेस काही प्लास्टर त्या ठिकाणी जीर्ण होऊन कोसळलेला आहे. म्हणजेच विद्यार्थी आज त्या ठिकाणी जो बसलेला आहे तो जीव मुठीत घेऊन बसलेला आहे. तर प्लास्टर जर पडलं तर काही जीवितहानी होऊ शकते. याला जबाबदार एक प्रशासक, मुख्याधिकारी म्हणून आपण राहतो, बरोबर. त्यानंतर शासनाने तिथं काहीतरी शालेय साहित्य प्रोव्हाइड केलेलं आहे, जसं डिजिटल बोर्ड आहे, टीव्ही आहे, म्हणजे आज डिजिटल युगात सुरू झालेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिकवले जातं. पण ते धूळ खात पडलेलं आहे. त्याला कारण काय की जी आपली शाळा आहे त्या शाळेच्या ज्या खिडक्या आहेत त्या खिडक्यांना संरक्षण नाही. म्हणजे एकच मिनिट सर, लोखंड, एकच मिनिट, एकच मिनिट, लोखंडाची जाळी नाही.
माझं एक वाक्य ऐकून घ्या, तुम्ही बोला ना.
लोक
नंतर साहेबांच्या काळात म्हणजे मी येण्याच्या एक महिन्यापूर्वी खिडक्या चेंज झाला तिथं. प्रॉब्लेम काय झाला, अहो पोरांनी तोडून आणि सगळीकडे मारत वगैरे काय शेवटी
साहेब शूटिंग केलेली आहे आम्ही. नाही नाही नाही, आमचं म्हणणं काय आहे तेच तुम्ही थोडंसं ऐकून घ्या साहेब.
अर्धा पत्रायला करायला बुवा.
तिथं काचेचा तुम्ही खिडकी बसवू नका, तेच म्हणतो, थोडंसं ऐकून घ्या. ज्या ठिकाणी लोखंडी जाळी बसवली आहे तो वर्ग अतिशय सुरक्षित आहे आणि ज्या ठिकाणी काचेची खिडकी बसवली तो असुरक्षित आहे. म्हणजे येस, म्हणजे जे धूळ खात साहित्य पडलेलं आहे हे केवळ कशामुळे की तिथं सुरक्षितता नाही. म्हणजे शासनाने प्रोव्हाइड केलेल्या ज्या वस्तू आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी निरुपयोगी आहेत. दुसरी एक गोष्ट आहे साहेब, त्या ठिकाणी ही शालेय साहित्य आहे आलेलं, हे कशासाठी लावलं जात नाही की रात्रीच्या वेळेस टवाळखोर पोरं त्या ठिकाणी फिरतात, म्हणजेच त्याचे ते नासधूस करू शकतात. तर त्या ठिकाणी एक वॉचमॅन देखील ठेवलेला नाही. मला त्या तिथले प्राचार्य RP Vasave सरांचं एक कौतुक आणि त्यांचं पूर्ण स्टाफचं एक कौतुक करावं लागेल की त्यांचा स्वपगारातनं ते वॉचमॅन त्या ठिकाणी ठेवलेला आहे आणि त्यांचा पगार त्यांच्या स्वपगारातनं करत आहे. हो, तिथं काल आम्ही पूर्ण माहिती घेतल्यानंतरच आपल्याकडे आलो. तिथं एक वॉचमॅन त्यांनी ठेवले आहे, त्यांचा स्वपगारातनं त्या वॉचमॅनचा पगार करत आहे. आपण आपल्या माध्यमातून एक कायमस्वरूपी वॉचमॅन ठेवा त्या ठिकाणी आणि कलरिंग थोडं करून घ्या. ज्यावेळेस तिथला स्टाफ असतो त्यांचा वाढदिवस साजरा करता तर ते वाढदिवस अशा पद्धतीने साजरा करतात, कौतुकास्पद आहे. ते बोल आम्ही पण घेतला पाहिजे की ते तो खर्च वाया न जाता ते कलरिंग त्या ठिकाणी करून गेला, पण ते पुरेसे नाही. तर हे छोट्या छोट्या गोष्टी जसं आमच्या रवी भाऊंनी सांगितलं, अनावश्यक कामं आपल्याकडनं केले जात आहेत. आम्ही बघतोय सर, तुम्ही आल्यापासून आम्ही कधीच इथं निवेदन दिलं, पण डोळ्याने पाहतोय नको तिथं लाईट लावल्या जात आहे. आता आम्हाला माहित नाही कोणाच्या सांगण्यावर तुम्ही लावताय, आम्हाला माहित नाही. नको तिथं लाईट लावलं जात आहे, नको त्या ठिकाणी मुरून टाकलं जातो, पण आमच्या माध्यमातून मागणी केलं जात आहे, कुठं तरी तिथं आळफाटा घातला जातो, तिथं मुरून टाकलं जात नाही. तुम्हाला वारंवार व्हिडिओ पण टाकून सुद्धा एक ज्या ठिकाणी 4 डंपर लागत असतील त्या ठिकाणी एक डंपर का, कुठंतरी आम्हाला शंका आहे की तुमच्यावर दबाव कुणाचा येतो आहे का? साहेब, ही कोणाची संस्था प्रायव्हेट नाही, स्थानिक स्वराज्य संस्था आहे. लोकांच्या हितासाठी तुम्ही तिथं बसलात, आम्ही लोकांच्या हितासाठी राजकारण समाजकारण करत आहे. तर साहेब, तुम्हाला एक पारदर्शकता ठेवावी लागेल आणि ज्या समाजसेवक असो या लोकसेवक राजकारणातला असो, त्यांनी जर मागणी केली आणि त्या ठिकाणी त्यांनी प्रत्यक्ष तुम्हाला जर त्या ठिकाणी परिस्थिती जर दाखवली आहे तर एक विनंती लोटन मोहनी जशी केली तर आपल्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे आपण पारदर्शकतेने काम कराल आणि ह्या ठिकाणी या जनतेच्या या शहराच्या हितासाठी आपण त्या ठिकाणी आम्ही केलेली जी मागणी आहे तिची पूर्तता तात्काळ झाली पाहिजे. ही मागणी आम्ही जी मागणी केलेली आहे ती मागणी आपण तात्काळ त्या ठिकाणी निवारण करा या अपेक्षेने आम्ही तुमच्याकडे बघतो आहे. एखाद्या विद्यार्थ्याचे नुकसान होऊ नये, शालेय साहित्य तसंच पडलेलं आहे, विद्यार्थी पुरेसे शिक्षण घेत नाहीये. रवी भाऊंनी सांगितलं शिक्षक का भरले नाही, तिथं संगीताचं पण साहित्य आलेले आहे, पण एक मानधनावर एक टीचर तुम्ही 2-4 तासासाठी मानधनावर ठेवा त्या ठिकाणी. स्पोर्टचं साहित्य आलंय, एकच टीचर आहे तो सर्व बघतोय. लॅब एकच मिनिट साहेब, लॅब गळतीला आहे.
ते टीचरच्या संदर्भात मानधनावर लावायचा अधिकार आहे ना, ते शिक्षण अधिकाऱ्यांना मान्य करणार नाही.
नाही, हरकत नाही, पण मागणी आहे आमची.
तर मला असं वाटतं प्रशासक म्हणून तुम्ही ठराव मंजूर करून तो करू शकता आणि त्यांच्याकडे पाठवू शकता, असं मला असं वाटतं. लॅब गळतीला आहे साहेब, लॅब बंद आहे.
मी काय करतो ऐका, माझा इंजिनियर घेतो, मग व्हिजिट करतो, तुमच्या पत्रानुसार आणखी काय वेगळे आहे का, आणखी काही बदल करावं लागणार का बघून घेतो. जे अर्जंट करण्यासारख्या खिडकी अर्जंट करण्यासारख्या गोष्टी ते करून घेतो आणि बाकीचे एस्टिमेट वगैरे बनवून घेतो. कलेक्टर मॅडमलाही बोलतो, कारण याच्यात 5% निधी असतो शिक्षण क्षेत्रासाठी. दुसरी पण कलेक्टर मॅडमला विनंती करतो, जे जे होऊ शकतं ते आपण.
बस तीच अपेक्षा आहे आमची.
लवकर व्हा, लवकर व्हा. एक मिनिट.
डॉक्टर साहेब या नाही तुम्ही आले
आहे आहे. ओके.
आहे, त्याचा उपयोग त्या ठिकाणी होत नाही. म्हणून आम्ही माननीय मुख्याधिकारी शहादा नगरपालिका यांना आज शिवसेनेच्या वतीने निवेदन दिलं आणि त्या निवेदनात नमूद केलं की त्या शाळेला 112 वर्ष झालेले आहेत, त्याची स्थापना 1931 पासून झालेली आहे आणि ती जीर्ण असल्याने त्या विद्यार्थ्यांचा जीव मुठीत घेत ते शिक्षण घेत आहे. तिथं तुम्ही काही स्वरूपात एक दुरुस्ती करून घ्या. त्या शाळेच्या खोलींना तुम्ही खिडकींना लोखंडी जाळी लावून जेणेकरून जे शालेय साहित्य आलेलं आहे त्या ठिकाणी त्याचा वापर करून विद्यार्थ्यांना पुरेसे शिक्षण देता येईल. शासनाकडनं काही क्रीडाचं साहित्य पुरवलं गेलेलं आहे, संगणक देखील आहे त्या ठिकाणी पुरवलेलं, संगीताचं साहित्य देखील त्या ठिकाणी पुरवलेलं आहे, पण त्या ठिकाणी पुरेसे शिक्षक नाही. आम्ही शिक्षक देखील मानधनावर आपण भरून घ्यावे आणि जेणेकरून विद्यार्थ्यांना पुरेसे शिक्षण मिळावं ही मागणी देखील या निवेदनात केलेली आहे. एक बाब त्या ठिकाणी आमच्या लक्षात आली की हे शालेय साहित्य यासाठी तिथले प्राचार्य RP Vasave साहेबांनी लावलं नाही, कारण रात्रीच्या वेळेस त्या खिडकींना लोखंडी जाळी नसल्याने टवाळखोर पोरं त्या ठिकाणी येत असतात आणि ते टवाळखोर पोरं ते नुकसान करतील म्हणून त्याचा उपयोग करता येत नाही. तर RP Vasave साहेब जे प्राचार्य आहेत त्यांचा आम्ही कौतुक करतो आणि त्यांच्या स्टाफचं देखील या ठिकाणी कौतुक करतो की त्यांनी त्यांच्या स्वपगारातनं वॉचमॅन ठेवलेला आहे, पहारेकरू जो असतो तो ठेवलेला आहे आणि त्यांच्या स्वपगारातनं त्या पहारेकरीचा ते पगार करत असतात. आम्ही या निवेदनाद्वारे मुख्याधिकाऱ्यांना देखील या ठिकाणी विनंती केलेली आहे की आपण आपल्या नगरपालिकेकडनं कायमस्वरूपी त्या ठिकाणी वॉचमॅन ठेवा, जेणेकरून जे शालेय साहित्य आहे त्याचा वापर विद्यार्थ्यांना करता येईल आणि त्याची नासधूस होणार नाही.
आम्हाला या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांनी शब्द दिला, आश्वासित केलं की आपण केलेली मागणी तात्काळ पूर्ण करू. आम्ही त्यांना सांगितलं, आपण याकडे जर दखल घेतली नाही तर यापुढं शिवसेना या शहरात आपल्या विरोधात तीव्र आंदोलन करेल.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.